ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई गोवा हायवे जे डब्ल्यू सी कंपनीच्या समोर सत्तावन्न वर्षीय इसमाला इनोव्हा कारने धडक दिली. या अपघातात राजेन धजेन बसू मोतारी, राहणार पळस्पे, याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी कार चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एक जानेवारी रोजी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास इनोव्हा कार क्रमांक एम एच शून्य चार ई डी नव्याण्णव शून्य सातवरील चालक कमल यादव याने भरधाव वेगाने कार चालवली आणि मुंबई गोवा हायवे जे डब्ल्यू सी कंपनीच्या समोर पनवेल येथे राजेन बसू मोतारे, राहणार पळस्पे, मूळ गाव आसाम, हा रस्ता क्रॉस करत असताना त्याला ठोकर मारून अपघात केला. या अपघातात राजेन हा गंभीर जखमी झाला, त्यात त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर कार चालक कोणतीही वैद्यकीय मदत न करता आणि पोलिसांना कोणतीही माहिती न देता पळून गेला. या अपघाताप्रकरणी कार चालक कमल यादव याच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.